जुनं सारं मागं गेलं, नवीन तंत्र आलं. जुनं सारं मागं गेलं, नवीन तंत्र आलं. जागा हो बळीराजा तुझ्या दारी कृषी प्रदर्शन आलं. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या शेतकऱ्याला सुखी आणि समृद्ध करण्यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत भव्य आणि दिव्य असं कृषी प्रदर्शन छत्रपती संभाजीनगर येथे भरवण्यात आले असून सोहळा पाहतात आपण साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
मी Ganesh Rathod, Sparta Agritech private limited या कंपनीचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, सध्या आपल्या परिसरामध्ये जी मका लागवड होते, मका लागवडीमध्ये सगळ्यात जास्त जो अळीचा प्रादुर्भाव असतो, त्या अळीच्या प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी जी सगळ्यात लष्करी अळीचा प्रादुर्भाव येतो, त्या लष्करी अळीचा नियंत्रण करण्यासाठी स्पार्टा ॲग्रीटेकचं यार्कर जर तुम्ही टाकलं मक्याच्या पोंग्यांमध्ये, तर एकदा जर यार्कर टाकलात पोंग्यांमध्ये तर एक महिना कुठल्याही प्रकारची अळी येत नाही. शिवाय आम्ही एक महिना म्हणतो, पण शेतकऱ्यांचं मत असं आहे की शेवटपर्यंत अळी येत नाही. तर शेतकऱ्यांनी एकरी 4 किलो यार्कर जर मक्याच्या पोंग्यांमध्ये टाकलं तर शेतकरी बिनधास्त राहू शकतात, चांगलं उत्पादन येते. शिवाय जे आपण खत टाकून जशी काळोखी येते तशी काळोखी यार्कर टाकल्याने येते. तर यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर आहे 866 918 8016. माझं नाव गणेश राठोड.
हा एक सोलर लाईट आहे, मोशन सेन्सर सोलर लाईट. हा काय होते, हा दिवसभर आपल्या उन्हामध्ये चार्ज होतो आणि असं रात्रीचा अंधार पडला की हा असा चालू होऊन जातो आहे. म्हणजे आपल्याला याला बटन चालू पण करायची गरज नाही आहे. अंधार झाला चालू, सकाळ झाली बंद, असा मोशन सेन्सर सोलर लाईट आहे. काय करायचं आपण 6 महिन्यातून एकदा चार्ज करायचं. यामुळे दिवे, मेणबत्त्या, गॅस लगेच पेटतात, म्हणजे माचीसची गरज नाही. माचीसचं काम एक लायटर करतात. हां, गॅस जाळायचं लायटर. याची 250 रुपये प्राईज आहेत. हे 300ला एक, 600ला जोडी येतात, 350ला एक आहे, 600ला जोडी.
या कृषी प्रदर्शनातील विशेष आकर्षण म्हणजे इलेक्ट्रिक बैल. पेरणी, वखारणी आणि फवारणी करणारा असा हा एकमेव बैल की आपल्या या शेतकऱ्यांना नवीन असं साधन उपलब्ध झालं आहे. आपण हे कृषी प्रदर्शन पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.